कपड्याचा एवढा गोंधळ झालाय की जिकडं बघावं तिकडं नुसते कपडेच दिसतात, कुठे काय ठेवू तेच कळत नाही. खरं तर एवढे वेगवेगळ्या प्रकारचे कपडे आपल्याकडे असतात की कितीही मोठं वॉर्डरोब घ्या ते अपुरच पडतं. पण सगळेच कपडे वॉर्डरोबमध्येच ऑर्गनाइज केले पाहिजेत असं अजिबात नाही. वॉर्डरोबच्या बाहेरही ते आपण ऑर्गनाइज करूच शकतो. बरं, आता हे सगळे कपडे व्यवस्थित ठेवण्यासाठी आधी ते व्यवस्थित कॅटेगराईज करायला हवेत. आता कॅटेगराईज करायचं म्हणजे नक्की काय करायचं, तर पहा आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कपडे असतात. म्हणजे रोज वापरायचे कपडे वेगळे, बाहेर जाताना वापरायचे कपडे वेगळे, कोणता मोठा सण समारंभ असेल तर त्यासाठीचे वेगळे, ऑफिसचे स्कूलचे कपडे वेगळे, नॅपकिन्स वेगवेगळ्या प्रकारचे असतात, रुमाल असतात, सॉक्स असतात, टॉवेल असतात, इव्हन धुवायला टाकायचे कपडे वेगळे किंवा इस्त्री करायचे कपडे वेगळे. त्याही पेक्षा पुढे गेलं तर एकदा घातलेले कपडे वेगळे, त्यानंतर आपल्याला जे कपडे एक दोन तीन वेळा घातल्यानंतर वॉश करायचे ते कपडे वेगळे. बापरे, म्हणजे एवढे वेगवेगळ्या प्रकारच्या कॅटेगरीज असतात. आणि ते काय होतं ना, व्यवस्थित ऑर्गनायझेशन नसेल तर हे सगळं मिक्सअप होऊन जातं आणि ऐनवेळी आपल्याला काहीही सापडत नाही, बरोबर ना, असं होतं. मग त्यासाठी आधी कपडे कॅटेगराईज करायचे आणि त्यानुसार आपल्याला कुठे काय ठेवायचे हे ठरवायचे. आता कॅटेगरी केल्यानंतर कोणत्या कॅटेगरीचे कपडे वॉर्डरोबमध्ये ठेवायचे हे माझं आधीच ठरलेलं आहे. जसं की आता इथे पहा, इकडचा सेक्शन मी माझ्या मिस्टरांसाठी ठेवलेला आहे आणि हा सेक्शन माझा. तर आता दोन्ही आमच्या दोघांचे कपडे वेगळे तर झालेच, पण त्यात सुद्धा हे जे इकडे हँगरवर अडकवलेले कपडे आहेत हे सगळे ऑफिससाठीचे कपडे आहेत. म्हणजे जे आपण फॉर्मल कपडे यूज करतो, अगदी व्यवस्थित इस्त्री वगैरे असणारे असे कपडे हँगरवर अडकवले. आता हँगरवर अडकवल्यामुळे काय होतं, इस्त्री अजिबात मोडत नाही आणि अगदी व्यवस्थित कपडे राहतात. त्याच पद्धतीने आता हा जो खालचा सेक्शन आहे तर यामध्ये सगळे टी शर्ट्स ठेवले आहेत. म्हणजे आपल्याला जे बाहेर जाताना लागतात, म्हणजे कुठे भाजी आणायची, किराणा माल आणायचा आहे, गार्डनमध्ये जायचंय, अशा छोट्या छोट्या कामांसाठी आपण जर बाहेर जाणार असू तर अगदी घरातलेच कपडे घालून जात नाही, बरोबर. मग असे जे कपडे असतात ज्यामध्ये असे टी शर्ट्स असतील किंवा असे साधे शर्ट्स वगैरे असतील तर ते सगळे मी इथे खाली ठेवलेले आहेत. म्हणजे ह्या ज्या दोन कॅटेगरी आहेत त्या अजिबात मिक्स होत नाहीत. हे हे जे ऑर्गनायझर्स आहेत हे मी सगळे कार्डबोर्ड पासूनच बनवलेले आहेत. म्हणजे जे बॉक्स येतात आपले तेच बॉक्स आहेत, फक्त याला असा कव्हर घातलेला आहे, त्यामुळे दिसायलाही थोडंसं छान दिसतं. तर हे दोन्ही कपडे वेगळे झाले. आता इकडचा जो माझा सेक्शन आहे त्यामध्ये पाहाल तर वरती काही साड्या हँगरला अडकवलेल्या आहेत आणि काही साड्या आहेत त्या अशा सेपरेट एका एका बॅगमध्ये जे साडीसाठीचे जे कवर येतात त्या सेपरेट बॅगमध्ये ठेवलेल्या आहेत. अगदी ज्या अगदी भारीतल्या साड्या आहेत, चांगल्या ज्या फंक्शनल साड्या ज्या अगदीच कधीतरी आपण वर्षातून एक दोन वेळा नेसतो त्या साड्या मी इथे खाली या कवर्समध्ये ठेवलेल्या आहेत सेपरेट प्रत्येक साडी. आणि इकडे वरती ज्या साड्या आहेत त्या साध्या साड्या आहेत, म्हणजे अगदी थोडाफार कुठे छोटासा कार्यक्रम असेल आणि आपल्याला लगेच नेसायची असेल तर त्यासाठी इथे वर साड्या आहेत, जेणेकरून पटकन मला ती साडी दिसावी आणि पटकन ती नेसता यावी यासाठी. इथे सेपरेट ब्लाऊजचा देखील एक बॉक्स ऑर्गनायझर आहे. त्यानंतर खाली जे दोन आहेत ऑर्गनायझर्स त्यामध्ये पेटीकोट्स परकर आपले असतात ते ठेवलेले आहेत. त्या पद्धतीने इथे सुद्धा व्यवस्थित संपूर्ण सेपरेशन केलेलं आहे. यामध्ये मी कोणताही ड्रेस वगैरे ठेवलेला नाही. आणि याच्या खाली हा सेक्शन जर तुम्ही पाहाल तर यामध्ये मी सगळे ड्रेसेस ठेवलेले आहेत माझे, जे टॉप्स असतील, ड्रेस असतील, जीन्स असतील, त्याच्या पाठीमागे मी जीन्स आणि टी शर्ट्स ठेवलेत, कारण मी जास्त घालत नाही त्यामुळे ते थोडेसे पाठीमागे, आणि जे ड्रेसेस आहेत पंजाबी ड्रेस असतील किंवा साधे टॉप असतील ते सगळे पुढे ठेवलेले आहेत. हा सेक्शन तर झाला, आता इकडचा सेक्शन बघूयात. हा सेक्शन माझा बऱ्यापैकी रिकामा आहे, म्हणजे मी मुद्दाहून अजिबात काहीही गर्दी केलेली नाहीये. म्हणजे आता इथे वरती तर फाईल्सच आहेत आणि आता इथे खाली तुम्हाला इथे एकच बॅग दिसत असेल तर हा सेक्शन सेपरेट मी सासू सासऱ्यांच्या कपड्यांसाठी ठेवलेला आहे. म्हणजे ते येताना कधीही असे चार पाच दिवसच येतात आणि थोडेफार कपडे तिकडनंही घेऊन येतात, त्यामुळे इथे असे जास्त कपडे ठेवत नाहीत ते. आणि याच्या खाली बघाल तर दोन बास्केट्स ठेवलेत आणि ह्या हे जे बास्केट्स आहेत ते एकदम खाली ठेवलेले आहेत मी, मुलींच्या हाताला येतील असे. बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये तुम्ही हे बास्केट्स बघितलेले आहेत. तर हे दोन्ही दोन वेगवेगळ्या कलरचे बास्केट्स आहेत, तर ते दोन मुलींसाठी, म्हणजे प्रत्येकीला आपलं बास्केट लक्षात यावं म्हणून दोन वेगवेगळ्या कलरचे सुद्धा घेतलेत मी. तर आता हे जे बास्केट्स आहेत हे बास्केट्स आता माझ्याकडे जागा आहे म्हणून मी आतमध्ये ठेवलेले आहेत, पण तुमच्या वॉर्डरोबमध्ये समजा जर जागा नसेल तर असे बास्केट्स तुम्ही बाहेर देखील ठेवू शकता, म्हणजे दिसायलाही छान दिसतात आणि पसारा सुद्धा दिसणार नाही. तर आता वॉर्डरोबमध्ये ठेवायच्या कपड्यांची कॅटेगरी मी माझ्या पद्धतीने सोयीस्कररित्या अशी निवडलेली आहे. तुम्हाला काय ठेवायचं ते तुम्ही ठरवा. आणि आता या व्यतिरिक्त राहिलेले बरेचसे कपडे आहेत जे आपल्याला वॉर्डरोबच्या बाहेर ऑर्गनाइज करायचे आहेत. आता त्यापैकीच तुम्हाला इथे हा एक ऑर्गनायझर दिसत असेल तर हा यामध्ये मी ठेवलेले आहेत टॉवेल्स. आता टॉवेल टॉवेल खरं तर दिवसातून एकदाच म्हणजे आंघोळीनंतरच फक्त वापरला जातो. एरवी हातपाय पुसायला वगैरे मी वेगळे टॉवेल्स ठेवलेले आहेत आणि ह्यामध्ये फक्त आंघोळीचे टॉवेल ठेवलेले आहेत. हे पहा.
आता कसं आहे ना, माझ्याकडे बाथरूममध्ये कसलंही कॅबिनेट्स किंवा कोणतंही फर्निचर नाहीये, त्यामुळे हे जे असे काही कपडे आहेत ते मला बाथरूममध्ये ऑर्गनाईज करता येत नाही. तुमच्याकडे जर बाथरूममध्येच जर कॅबिनेट्स वगैरे असतील, जसं की आपण बाहेर हॉटेलमध्ये गेल्यावर वगैरे पाहतो की तिथे बाथरूममध्येच सोय केलेली असते, एखादं शेल्फ वगैरे असतं, टॉवेल, नॅपकिन्स वगैरे सगळं ठेवलेलं असतं. अशी जर सोय तुमच्याकडे असेल तर असे टॉवेल्स असतील किंवा काही नॅपकिन्स असतील जे आपण वापरतो ते सगळे तिथेच आतमध्ये ठेवलेत तर ते व्यवस्थित राहतील. आता याच्या पुढच्या कॅटेगरीचे कपडे म्हणजे जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की काही कपडे असे असतात जे आपल्याला एकदा वापरल्यानंतर लगेच वॉश करायचे नसतात, तर असे कपडे मी असे हँगरला अडकवून ठेवते. म्हणजे काय, त्याला अशी हवा लागते, हवेशीर राहतात, थोडाफार घाम वगैरे आला असेल तर तो सुद्धा ड्राय होतो आणि या कपड्यांचा वास येत नाही. तर असे कपडे अडकवण्यासाठी हँगर आवश्यकच आहेत. आणि हे असे कपडे जे आपल्याला दोन तीन वेळा वापरायचे असतात ते कपडे कधीही क्लोज्ड कॅबिनेटमध्ये, वॉर्डरोबमध्ये, कोणत्याही कपाटात अजिबात ठेवायचे नाही, कारण थोडाफार का होईना आपल्याला घाम वगैरे आलेला असतो आणि ते तुम्ही बंद कपाटात ठेवले तर त्याला आणखी वास येतो आणि ते कपडे खराब होतात. त्यामुळे हँगर हे मस्टच आहेत. मग तुम्ही असे वॉलवरती हँगर लावून घ्या किंवा दरवाजावर अडकवण्यासाठी सुद्धा जे हँगर्स येतात ते घेतले तुम्ही तरीही चालतील, पण हे असे कपडे हवेशीरच राहायला हवे. काही कपडे आपले असे असतात जे कुठेही ठेवा जास्त जागा घेतात, जसं की आपले स्वेटर्स असतील किंवा पावसाळी जॅकेट्स असतील, मोठे मोठे ब्लँकेट्स असतील, हे सगळे कुठेही ठेवा जास्त जागा घेतात. त्यामुळे असे कपडे कमी जागेत जास्तीत जास्त बसावेत यासाठी अशा व्हॅक्यूम बॅग्स आपल्याकडे असणं फार गरजेचं आहे. तर माझ्याकडे अजून एक बुक शेल्फ आहे. तर मुद्दामून मी असं क्लोज्ड बुक शेल्फ घेतलेला आहे, कारण की मुली लहान आहेत, त्यांना अगदी प्रत्येक वेळेस बुक्स व्यवस्थित ठेवता येतातच असं नाही. बुक्सचा सुद्धा पसारा असतो जो मला वरचेवर नीट करावा लागतो. पण या बुक शेल्फमध्ये दोन सेक्शन आहेत. त्या खालच्या सेक्शनमध्ये मी बुक्स ठेवलेले आहेत आणि वरचे सेक्शन मी खास काही कपड्यांसाठी ठेवलेलं आहे. जसं की आता इथेच वरती मुलींच्या स्कूलचे कपडे मी ऑर्गनाईज केलेले आहेत, खेळणी वगैरे थोडीफार ठेवलेली आहेत, सॉफ्ट टॉईज जे धूळ धूळ खातात बाहेर ठेवलं तर, त्यामुळे ते आत राहावेत, धूळ जास्त बसू नयेत म्हणून सॉफ्ट टॉईज ठेवलेले आहेत. आणि वरती एक शेल्फ माझ्याकडे रिकामा राहिला होता इथे, तर इथे मी सगळे असे थंडीचे कपडे ठेवलेले आहेत जे व्हॅक्यूम बॅगमध्ये पॅक केलेले आहेत. इथे वरच्या शेल्फमध्ये मी जे स्वेटर्स ठेवलेले आहेत त्यांनी माझा पूर्ण तो शेल्फ भरलेला आहे आणि हे कपडे सीझनल लागतात आणि आपल्याकडे भरपूर असतात, त्यामुळे कमी जागेत जास्त कपडे आपल्याला ठेवायचे असतात. तर त्यासाठी मी या अशा व्हॅक्यूम बॅग्स मागवल्या.
तर या एका बॅगमध्ये एक पंप मिळतो आणि त्याबरोबर पाच वेगवेगळ्या साईजच्या व्हॅक्यूम बॅग्स येतात. या साईज देखील मी तुम्हाला दाखवते. तर पहा, या दोन छोट्या साईजच्या आहेत, त्यापेक्षा मोठ्या साईजच्या दोन आणि एक बॅग येते ती एकदम जम्बो साईजची आहे. ही यापुढची जी व्हाईट कलरची बॅग दिसेल तुम्हाला, तर ही जम्बो साईज आहे, म्हणजे त्यामध्ये अगदी तुम्ही दोन ते तीन मोठे मोठे ब्लँकेट सुद्धा एकत्र ठेवू शकता. कारण घरातले मोठे मोठे ब्लँकेट सुद्धा खूप जागा घेतात, तर त्यासाठी तर या व्हॅक्यूम बॅग्स असायलाच हव्यात. तर पहा, हे जे मगाशी मी शेल्फमध्ये ठेवलेले थंडीचे कपडे तुम्हाला स्वेटर्स वगैरे दाखवले होते, ते आता मी व्हॅक्यूम पॅक करणार आहे. एका छोट्या बॅगमध्ये सुद्धा भरपूर कपडे बसतात. म्हणजे पहा, मी इथे आता चार स्वेटर्स आणि दोन स्वेटशर्ट्स ठेवलेले आहेत. आधी ही जी काही झिप आहे ती व्यवस्थित पॅक करून घ्यायची, जेणेकरून तिथून हवा बाहेर जाता कामा नये. आणि हा जो पंप दिलेला आहे त्यासाठी पहा इथे एक सेक्शन आहे, त्यावरती हा पंप फिक्स करून घ्यायचा व्यवस्थित आणि फक्त पंपिंग करायचंय. दोनच मिनिटात ही सगळी जी आतमधली जी हवा असते ती सगळी बाहेर येते आणि हे सगळे कपडे आपले व्हॅक्यूम पॅक होतात. तर पहा, तुम्ही बघू शकता आधी या बॅगची साईज किती मोठी होती आणि आता पहा एकदम अशी स्लिम ती बॅग झालेली आहे. तर आमच्या चौघांचेही स्वेटर्स, स्वेटशर्ट्स आणि टोप्या हे सगळं मी फक्त दोनच व्हॅक्यूम बॅगमध्ये पॅक केलेलं आहे. तर पहा, जसं की मी तुम्हाला मगाशी दाखवलं, हा जो वरचा शेल्फ आहे तो या कपड्यांनी पूर्ण भरला होता. आता तेच कपडे मी फक्त या दोन व्हॅक्यूम बॅग्समध्ये ठेवलेले आहेत. हे कपडे तर व्यवस्थित राहे बसलेच एकदम एकदम प्लास्टिकच्या बॅगमध्ये, पण त्याचबरोबर इकडे वरती किंवा इकडे साईडला अजून भरपूर जागा सुद्धा शिल्लक आहे जिथे मी अजून सामान ठेवू शकते. तर हा या व्हॅक्यूम बॅगचा उपयोग आहे. आता बेडशीट्स. खरं तर बेडशीटचं कलेक्शन माझ्याकडे जास्त नाहीच, कारण की माझ्याकडे फक्त दोनच बेड आहेत, एक डबल बेड आणि एक सिंगल बेड, आणि प्रत्येक बेडसाठी दोन बेडशीट्स, एवढंच माझ्याकडे कलेक्शन आहे. खरं तर उगाच अति कलेक्शन करूही नये मला असं वाटतं. जे आहे ते पूर्ण वापरून घ्यावं आणि मग नवीन आणावं अशा मताची मी आहे. त्यामुळे उगाचच असं वेगवेगळं कलेक्शन मी करत बसत नाही. तर आता हे आहेत हे बेडशीट्स मी इथेच, हे बेडला जे माझ्या स्टोरेज आहे इथेच मी हे सगळे बेडशीट्स ठेवते, म्हणजे मला ते घ्यायला बरे पडतील. खरं तर प्रत्येक बेडला स्टोरेज हे असतं, त्यामुळे इथेच मला तर वाटतंय बेडशीट असतील, पिलो कव्हर्स असतील, एक्स्ट्रा पिलोज असतील, ते सुद्धा इथेच सगळं स्टोरेज स्टोअर करायला हवं. बऱ्याचशा मोठ्या मोठ्या कपड्यांविषयी आता आपण पाहिलं की आपल्याला ते कुठे ऑर्गनाइज करता येतील, पण त्या व्यतिरिक्त असे छोटे छोटे कपडे असतात जे कुठल्या तरी कोपऱ्यात जाऊन पडतात आणि आपल्याला सापडत नाही, तर असे छोटे कपडे सुद्धा व्यवस्थित ऑर्गनाइज करता यायला हवेत.
तर जसं की रुमाल असतील किंवा आपले सॉक्स असतील, ते एक असेच कुठेतरी जातात आणि आपल्याला ऐनवेळेस सापडत नाहीत. तर पहा, रुमालासाठी देखील मी असा एक छोटासा ऑर्गनायझर ठेवलेला आहे, असा एक बॉक्सच आहे आणि यामध्ये सगळे रुमाल असे व्यवस्थित घडी घालून ठेवलेले आहेत. आता रुमाल आपल्याला मोस्टली बाहेर जातानाच लागतो, ज्यावेळेस आपण म्हणजे आता नवीन कपडे वगैरे घातलेत, कुठेतरी बाहेर जायचंय, अशा वेळेसच आपल्याला लागतो. त्यामुळे हा जो रुमालाचा बॉक्स आहे तो मी इथेच शर्टच्या जवळ ठेवलेला आहे, जेणेकरून पटकन बाहेर जाताना तो मिळावा. सॉक्स ही एक अशी गोष्ट आहे ना, हमखास आपल्याला बाहेर जाताना सापडत नाहीत आणि जरी सापडला तरी एकच त्यातला पेअर मधला एकच सॉक्स सापडतो, दुसरा सापडत नाही, असं माझ्याकडे तर बरेचदा व्हायचं. त्यामुळे सरळ आता मी काय करते की असा छान एक ऑर्गनायझर घेतलेला आहे, यामध्ये असे सॉक्स फोल्ड करून ठेवते आणि हा जो ऑर्गनायझर आहे हा मी डायरेक्ट शू रॅक मध्येच ठेवते. म्हणजे कसं होतं, शूज घालायला गेलं की तिथेच वरती एक ड्रॉवर आहे, त्या ड्रॉवरमध्येच हा ऑर्गनायझर ठेवते आणि सगळे स्वच्छ केलेले धुतलेले सॉक्स मी तिथे ठेवलेले असतात. तर त्यामुळे त्या शूज प्रमाणे ज्या कलरचा सॉक्स हवाय तो त्यामधून चूज करता येतो, पटकन मिळतो, तिथल्या तिथे घालायचा, शूज घालायचे आणि निघायचं. तर तिथल्या तिथे ते ऑर्गनाइज केल्यामुळे कसं होतं, इकडे तिकडे शोधाशोध करण्यात वेळ जात नाही आणि व्यवस्थित वेळेत आपल्याला हे सॉक्स सापडतात. आता आपले kitchen टॉवेल्स, खरं तर kitchen टॉवेल्स इकडे तिकडे ठेवायचेच नाहीत, ते kitchen मध्येच असायला हवेत. स्वच्छ धुतलेले kitchen टॉवेल्स असा एखादा बॉक्स घ्या किंवा ओपन ऑर्गनायझर असेल तरीही चालेल, तर त्यामध्ये असे सगळे व्यवस्थित घडी घालून ठेवायचे आणि हा जो बॉक्स आहे किंवा आपला जो ऑर्गनायझर आहे तो इथेच एखाद्या ड्रॉवरमध्ये, कॅबिनेटमध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे आपल्याला जेव्हा लागतील त्यावेळेस रोज यातूनच इथल्या इथे kitchen टॉवेल्स हे वापरता येतील. तर मैत्रिणींनो, कपड्यांचा पसारा हा माझ्याही घरात असतो, पण अशा पद्धतीने कॅटेगरी वाईज कपडे वेगवेगळ्या ठिकाणी ऑर्गनाइज जर केले तर अगदी एकाच ठिकाणी होणारा कपड्यांचा गोंधळ थांबवता येतो आणि व्यवस्थित कपडे जिथल्या तिथं ऑर्गनाइज होतात आणि आपल्याला वेळेवर मिळतात देखील. त्याचसाठी कॅटेगरी वाईज ऑर्गनायझेशन आपण जर केलं तर या कपड्यांचा घरातला गोंधळ आपल्याला कमी करता येतो. तर मग मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील. भेटू आपण पुन्हा एकदा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.